यावर्षी भुईमुगाचा उतारा घटला आहे. यासोबतच भुईमुगाचे दरही घटले आहेत. गतवर्षी सात हजार रुपये क्विंटल असलेले भुईमुगाचे दर यावर्षी साडेचार ते सहा हजार रुपये क्विंटलच्या घरात पोहोचले आहेत. यामध्ये क्विंटल मागे हजार रुपयांची घसरण नोंदवण्यात आली आहे. इतकंच नव्हे तर भुईमुगाची विक्री करताना खरेदी होणाऱ्या भुईमुगावर कट्टीनुसार वजनात कपात केली जात आहे. यातून शेतकरी चिंतेत आहेत.
मला भाव लागला पा पाच हजार चारशे चाळीस ही आहे रिसिप्ट त्याची. आणि मागच्या वर्षी जो भाव लागला होता तो होता बासष्ट, म्हणजे सहा हजार दोनशे रुपये. म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी भाव कमी लागलेला आहे. मी सहा बॅग भुईमुंग टाकला होता आणि खर्च आला मला स साठ ते सत्तर ते ऐंशी हजार रुपये. मालाला योग्य तो भाव मिळावा, म्हणजे जो जो सरकारने जो हमी भाव ठेवला आहे त्यानुसार तरी घ्यायला पाहिजे त्यांनी. नाही ना, तसं काही अजून काहीच नाही ना. हमी भाव असता तर या, या भावात गेली नसती सोयाबीन. चौदा ते पंधरा क्विंटल भरायला पाहिजे माझीवाली.
काय नाव तुमचं?
प्रफुल्ल पिंपळकर, जवळ जरा.
माझं नाव अनिल राठोड. मी वरद हे गावा गाव गावाकडून आलेलो आहो, राळेगाव तहसील. आणि काल आम्ही आठ आठ वाजता आलो. आठ वाजता आलो आणि आम आम्हाला नाही का बोलवण्यात आलं होतं. पवार दलाल आहे. कालपासून आमचा हरास काही झालेला नाही आहे आणि येऊन पण बघत नाही आहे. इथे माल खाली टाकायला लावला आम्हाला. इथं टाकल्यानंतर त्यां त्या मालाकडे कोणी येऊन बघत नाही आहे आणि मालाची काही मालासाठी काही जागा नाही आहे बरोबर. आमचा माल रस्त्यावर टाकून आहे आम्ही. त्याच्यानंतर इथे संध्याकाळी चार वाजेपर्यंत हरास होणार आहे असं आम्हाला म्हटलं आहे. हरास काही झाला नाही आहे. त्या त्याच्यानंतर उद्याला करतो म्हणून सांगत आहे. पण आमची जे भावाची जी अपेक्षा आहे, आम्हाला जे भाव मिळायला पाहिजे ते काही इथे भाव आहे नाही. पंचावन्न ते सहा हजारापर्यंत सांगत आहे, पण भा सहा हजारापर्यंत घेणार नाही अशी आम अशी अपेक्षा वाटत आहे. आणि आमची अपेक्षा नाही का साडेसात हजारापर्यंत आहे का आमचा माल नाही का साडेसात हजारापर्यंत घ्यावं बा. सरकाराचं पण लक्ष नाही आहे शेतकऱ्याकडे. सरकार काही बघत नाही आहे शेतकऱ्याला की इतका भाव मिळाला पाहिजे बा.
काय नाव तुमचं?
माझं नाव अनिल राठोड आहे.
सर आता बघा, आता आमची कास्तकार आहे, फल्ली घेऊन आलो इथे मार्केटला,
कुठून आले तुम्ही?
वरद वरद गाव.
वर्धला आलो, तालुका राळेगाव. आता इथे फल्ली घेऊन आलो आम्ही सकाळला पा पहाटेचे पाच वाजता काल. आणि आज म्हणजे आम्ही इथे मुक्काम झाले दोन दिवस. आज कालपासून सर आमचा हरास नाही झाला. बघा कास्तकाराचं किती नुकसान आहे याच्यामध्ये.
कुणी येऊन पाहत नाही आहे.
पाहत नाही, दलाल येत नाही, मालक नाहीत, कोणी दिवाणजी नाहीत, काहीच नाहीत. मालकाचं एवढा म्हणजे नुकसान आहे याच्यात कास्तकाराचा. तर खरंच काय करायचं बा त्याच्यामध्ये? कसं आहे, आपण फोन लावून राहिलो, फोन लावून राहिलो, फोन नाही उचलून राहिले. व्यवस्था आर्थिक कोणी देऊन नाही राहिले. जेवणा खावण्याची व्यवस्था ठीक आहे, ते देऊन पण बाकी ते इतर खर्च आहेत, समजा हे माल नाही का नुकसान होऊन राहिलं, हे तुडून राहिले लोक, काही काही घेऊन राहिले, किती जागरण करायची. दोन दिवस झाले मुक्काम आहे. आणि आर्थिक व्यवस्था त्याच्यामध्ये सांगायचं का तात्पर्य कारण एवढं आहे, काही तर मालाची व्यवस्था बरोबर लावून नाही राहिले. त्याच्यामध्ये आपण फोन करून राहिलो, उद्याला तुमचा अकरा वाजता हरास होते, आता अकरा वाजले, याच्यामध्ये काही आर्थिक व्यवस्था देऊन नाही राहिले. आणि याच्यामध्ये आर्थिक व्यवस्था लावायला पाहिजे.
आता तुम्हाला काय भाव अपेक्षित आहे आणि किती खर्च आलेला लागवडीसाठी?
याच्यामध्ये साहेब तुम्ही बघा, हे आता लहान लहान ढीग आहे, याच्यामध्ये आता कमीत कमी चाळीस पन्नास हजार रुपये खर्च आहे आणि भरणार किती आहे आणि काय आहे किती, याच्यामध्ये कमीत कमी आम्हाला साडेसात हजार रुपये तरी भेटायला पाहिजे, सात साडेसात हजार रुपये तरी.
आता तुम्ही किती माल आणलेला आहे सध्या?
आता याच्यामध्ये एक ढिगामध्ये पकडा दहा पंधरा क्विंटल भरून साहेब, त्याच्या पलीकडं तर काय भरणार नाही. उलटं ते भावभाजी जर नाही भेटले तर नुकसानच होणार आहे, ते कास्तकार नुकसान होणार आहे.
काय नाव तुमचं?
राहुल पवार.
Loknayak news.